निवडून आले की दहा पाच भाषणं जे पार्लमेंटमध्ये करायची, दहा पाच पत्र कोणत्या तरी मंत्र्यांना द्यायची, त्याचे फोटो व्हायरल करायचे, पण त्याचं आउटपुट काय?
पक्ष बदलला,
आढळरावांनी पक्ष बदलला नाही, बदलावा लागला.
खासदार नकोय तर जनतेत काम करणारा खासदार.
सत्तावन्न एकशे सत्तावन्न अहो एकशे सत्तावन्न देशात पोहोचवला असेल तर तुम्हाला बुमरुम बुमरुम गल्लीत काय सांगायला लागते? सांगायची गरजच नाही तुम्हाला, सगळ्यांना माहिती पाहिजे ना. मग
जनतेला पण माहिती.
नमस्कार, आपण आहोत आता आंबेगाव तालुक्यातील अजून एक महत्त्वाची ओळख असलेलं हुतात्मा बाबू गेनू सैद यांचं गाव. आता जे गायब खासदार म्हणून इकडे तिकडे जे एक फ्लेक्सबाजी चालू आहे, काल परवा येथेही ते फ्लेक्स लागलेले होते. ते फ्लेक्स का लावले गेले होते हे आपण तेथील थोड्या ज्येष्ठ नागरिकांकडून आणि तेथील सामाजिक कार्यकर्त्यांकडून समजून घेऊया. या ते सरपंच आपण त्यांना विचारू. आता जी परवा दिवशी कोल्हेंचा जो दौरा होता त्याच्यात जी एक फ्लेक्सबाजी झाली गायब खासदार म्हणून, आपण काय सांगाल?
फ्लॅक्सबाजी झाली ती ॲक्च्युली लोकांच्या मनामध्ये ती खतखत आहे, त्याच्यामुळे लोकांनी ते केलं असेल आणि कोणी अज्ञात व्यक्तीने केलेली आहे ते मला माहीत नाही, पण लोकांमध्ये ती खंत आहे. खरंच गायब खासदार तर तो लोकांना माहिती आहे ना, गायब गायब खासदार आहे म्हणून ते लोकांनी केलं आणि लोकांच्या मनात आहे तसं म्हणून लोकांनी ते दाखवलं.
लोकांच्या मनात ती खतखत आहेच आहे म्हणून ते कोणीतरी अज्ञात व्यक्तींनी केलं. पण अज्ञात व्यक्तींनी जर केलं असेल तर ती एक येथील ग्रामीण जनतेच्या मनातली खतखत आहे असं यांना म्हणा. काय सांगता?
निश्चित आपण गेले पाच वर्ष पाहिले तर इथून मागचे जे उमेदवार असायचे ते वेळोवेळी गावाला येतील. मुळात लोकसभा म्हणजे काय, लोकांनी जनतेतून निवडलेला खासदार हा लोकांचे प्रश्न संसदेत मांडण्यासाठी पाहिजे. तुम्ही लोकांत फिरलेच नाही, कुठल्या गावांमध्ये काय समस्या आहेत लोकांच्या आणि त्या गावासाठी काय धोरण राबवलं पाहिजे हे जर तुम्हाला माहीतच नसेल, त्या गावाचा भौगोलिक इतिहास माहीत नसेल, राजकीय पार्श्वभूमी माहीत नसेल, ते गाव कशा पद्धतीचं आहे, दुष्काळी पट्ट्यात आहे की पानवड पा पाण्याच्या पट्ट्यात आहेत, त्यानुसार त्या गावाची धोरणं ठरवायची असतात. परंतु जर माझे आपले अमोल कोल्हे खासदार आहेत हे कधी आमच्याच काय सोडा आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या कुठल्याही गावात आले नाही, किंबहुना एखाद दुसऱ्या गावात ते येऊन गेले असतील. त्यामुळे आमचे मुळात प्रश्न काय आणि आमचे प्रश्न ते संसदेत काय मांडणार हा लय मोठा गहन प्रश्न आहे. आणि आता त्यांचा दौरा आपण म्हाळुंगे पडवळमध्ये होऊन गेला तर कोणीतरी अज्ञात व्यक्तीने एक पाच सहा फ्लेक्स गावामध्ये लावले गायब खासदार म्हणून. पाच वर्षांनी पाच तुम्ही डायरेक्ट परत मतं मागायलाच आलात. विकासाचा तर प्रश्नच नाही, विकास निधी दिला तर नाहीच नाही, परंतु मत मागताना तुम्हाला काही वाटलं नाही की डायरेक्ट पाच वर्षांनी आपण ह्या गावात जातोय.
आपण गावचे सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, आपण या नात्याने कधी त्यांच्याशी संपर्क साधलाय, त्यांच्याकडे काय कामे करून कामे मागण्यासाठी गेले होते?
निश्चित निश्चित हो, निश्चित आम्ही गावातून बऱ्याच व्यक्तींनी बऱ्याचदा त्यांच्याकडे कामांचा प्रस्ताव सुद्धा दिलेला आहे. आमच्याकडे दप्तरी नोंद पण आहे त्यांना प्रस्ताव पाठवलेल्यांची. मुळात आमच्या गावातील एक मुलगा सुद्धा त्यांचा पर्सनल असिस्टंट असताना सुद्धा आमच्या गावाला एखादाही निधी त्यांच्या मार्फत मिळाला नाही. ही फार मोठी <laughs> खेदाची बाब आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय होते,
गाव आम्ही पाहिलं तर गावात रस्ते, आता हे स्मृतीस्थळ पण पाहतोय, एकदम छान आहे.
निश्चित.
शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिला तोही खूप छान आहे. रस्ते एकदम व्यवस्थित आहेत. असं पाहिलं तरी असं वाटत नाही आता कशाची गरज आहे काही, परंतु जी झाली याच्यात काही कामं ही कुणी केलीत मग?
नाही नाही नाही. निश्चित निश्चित आमच्या इथे वळसे पाटील साहेब असतील, आढळराव दादा असतील, हे गेले अनेक वर्ष आमच्या पट्ट्यामध्ये कायम वर्षाला कमीत कमी एक कोटी दीड कोटी, मग तो रस्त्यांचा निधी असेल, बंधाऱ्यांचा निधी असेल किंवा इतर कुठल्या सामाजिक सभागृहांचा असेल किंवा मंदिर सभामंडपांचा असेल, त्याबाबत आम्हाला कधी निधी पडत नाही. परंतु पहिल्यांदा असं झालं की आमचा खासदार म्हणून निवडलेला जो लोकप्रतिनिधी आहे त्यांच्याकडे गेलो ना आम्हाला रुपयाचा निधी गावामध्ये मिळाला नाही. आजपर्यंत असं इतर लोकप्रतिनिधींकडून नाही झालं. झेडपीचा सदस्य असेल, पंचायत समिती, सर्वांनी या ठिकाणी कुठल्या ना कुठल्या प्रकारे फुल न फुलाचे पाकळे आपल्या इथे निधी टाकलेले आहेत. परंतु असा पहिला एकमेव लोकप्रतिनिधी या गावाने मतदान करून चांगल्या मताधिक्याने निवडून देऊन स्वतः त्यांचा कुठल्याही प्रकारचा निधी आम्हाला मिळालेला नाही.
आता काय आपण कुणाच्या पाठीमागे उभे राहणार?
आता सध्या मी दादांच्या मागेच उभी आहे. का? कारण दादांनी इथून मागेही मागच्या पंचवार्षिकलाही लोकांनी न निवडून देता आमच्या गोरगरिबांच्या मागे दादा हमेशा उभे राहिलेले आहेत. आणि
काय सांगाल मग आता कोल्हे की आढळराव?
निश्चितपणे आढळराव दादा, कारण त्यांचं कामही बोलतं, त्यांचं समाजमनातील जन जनसंपर्कही बोलतो आणि खासदार नसताना ते एवढे प्रयत्नशील राहिले, त्यांनी भरपूर निधी आणले. शिंदे सरकार असेल आणि केंद्र सरकार असेल या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून त्यांनी भरपूर प्रमाणात तालुक्याला नव्हे तर आमच्याच तालुक्याला नव्हे तर संपूर्ण shirur loksabha मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारे कामं केली. दुसरी गोष्ट म्हणजे
नाही, पण आता गल्लीत फिरणारा खासदार नको, दिल्लीत प्रश्न मांडणारा खासदार पाहिजे असं
निश्चित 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 त्या गोष्टीवर आता अमोल कोल्हेंनी भूमिका मांडायला सुरुवात केली की खासदार हा लोकांच्या दशक्रिया किंवा सुखदुःखात येणारा नसावा. तर मी निश्चित म्हणेल ते इतर वेळी लग्न समारंभ ज्यावेळी अटेंड करतात त्यावेळी खासदाराची कामं नसतात, जे ज्यांचा जनसंपर्क आहे त्यांच्या शिकलो त्या व्यक्तींच्या जनसंपर्क लग्न कार्यांना त्यांना जायला टाइम आहे, परंतु जनसामान्यांच्या कार्यक्रमाला किंवा एखाद्या सार्वजनिक उपक्रमाच्या कार्यक्रमाला अगदी त्यांना एखाद्या कामाच्या उद्घाटनाला सुद्धा उभं राह उपस्थित राहायला जमतं, पण एखाद्या गावातल्या मोठ्या काळाला कार्यक्रमाला सोहळ्याला किंवा कुठं त्या गावाची काही गरज आहे ते बघण्यासाठी त्यांना वेळ नसतो.
कुठेतरी सोयीनुसार राजकारण करतायत असं यांना म्हणायचंय. काय सांगाल आपण?
बरोबर आहे, ते त्याच्या त्यांच्या सोयीनुसारच राजकारण करतात. खरं तर यांनी सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे खासदारांनी दोन्ही पण संपर्क ठेवला पाहिजे. आता ते म्हणतात का गल्लीत यायचं नसतं, दिल्लीत यायचं, दिल्लीत यायचं असतं. मग आता तुम्ही कशासाठी गल्लीत फिरता? आज तुम्हाला गरज आहे म्हणून तुम्ही गल्लीत फिरता ना.
दिल्लीतच जायचं डायरेक्ट.
खरं तर आता नाही का तुम्हाला माहिती सांगतो, या ठिकाणी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे.
आता महाराजांचा इतिहास त्यांनी एकशे सत्तावन्न देशात पोहोचवलाय असं कार्यकर्ते म्हणतायत, तेही म्हणतायत.
कसं आहे माहिती आहे का, महाराजांचा इतिहास प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येकाला महाराजांचा इतिहास माहिती आहे. तुम्ही म्हणता एकशे सत्तावन्न एकशे सत्तावन्न, अहो एकशे सत्तावन्न देशात पोहोचवला असेल तर तुम्हाला बुमरून बुमरून गल्लीत काय सांगायला लागते? सांगायची गरजच नाही तुम्हाला, सगळ्यांना माहिती पाहिजे ना.
जनतेला कळतं, जनतेला खूप माहित होतं.
मग बरं तुम्ही तो इतिहास पोहोचवला तर काय फुकट नाही पोहोचवला, तुम्ही त्याचं मानधन घेतलंय भरपूर. त्यामुळे हे बोलण्याला त्यांच्या काही अर्थ नाही असं मला वाटतं.
अमोल अमोल.
नमस्कार.
काल परवा येथेही डॉक्टर कोल्हेंची रॅली होती, तर त्यावेळी फ्लेक्सबाजी झाली होती. आपण काय सांगाल त्याच्याबद्दल?
हे पहा हे पहा हे काय आहे, तो पब्लिक राय असतो. ज्या वेळेला लोकांना काही मनातून बोलायचं असतं त्यावेळेला कोणीतरी लावतं असं आणि ते ठिकठिकाणी लावतातच. जर खासदार तुम्हाला दिसला नाही तर जनतेला तो अधिकार आहे की बाबा आपलं म्हणणं मांडण्याचा, एक्सप्रेस करण्याचा. त्यापुढं त्या त्याप्रमाणे कोणीतरी लावलं असेल की बाबा इथं गायब खासदार आहे. त्याच्यातून किमान बाकीचे भविष्यामध्ये जे निवडून येतील ते धडा घेतील ना. जनतेशी संपर्क नसल्यानंतर जनतेमधून काय आवाज येतो. त्यामुळे ते ज्यांनी कुणी लावलं असेल, कुणी लावलं आम्हाला पण माहिती नाही. मला पण तर मला तर अजिबातच माहीत नव्हतं. मी गावात आलो त्यावेळेला मला गावात कोणीतरी सांगितलं की बाबा असं असं फेक लावलं, तर इथे एक लावलं होतं आणि तिकडे एक दोन ठिकाणी लावलेलं.
तुम्ही अशा गोष्टीचं समर्थन कराल?
नाही नाही, समर्थन नाही करणार. कसं माहिती आहे का, प्रक्षोभक वातावरण होईल असं कोणतंही कुणी काय काही करू नये. मग ते गाय ते लावला त्याचं आम्ही समर्थन करत नाही, परंतु लोकांच्या भावना त्या निमित्ताने व्यक्त झाल्या, बाकी एवढंच आहे. त्याचं समर्थन नाही. लोक एक्सप्रेस करतात म्हणजे वर्तमानपत्रामध्ये येतात किंवा बाईटमध्ये देतात, फक्त तेवढंच एका कोणीतरी ते फ्लेक्सच्या स्वरूपात लावली एवढंच.
त्या फ्लेक्सबाजीच्या निमित्ताने कुठेतरी जनतेच्या भावना व्यक्त झाल्यात असं या नागरिकांचं मत आहे. येथे अजून काही तरुण कार्यकर्ते आपण त्यांचे थोडे प्रतिक्रिया समजून काय सांगाल?
अ, फ्लेक्सबाजीबद्दल अ, मला तर जास्त माहिती नाही, परंतु जे फ्लेक्स बघितले तर खरंच योग्य होते फ्लेक्स आणि ते कोणते राजकीय हेतुपोटी ठेवले नव्हते, लावले नव्हते. कारण पाच वर्ष झालं या ठिकाणी दोन हजार एकोणीसला या ठिकाणी जे कोल्हे खासदार झाले, परंतु हे तालुक्याच्या दृष्टीने एवढं मोठं गाव का तालुक्याचं पहिलं नेतृत्व करणारं देशभक्त अण्णासाहेब आवटे यांचं गाव आणि या पुणे जिल्ह्यातील स्वदेशीबद्दल पहिले बलिदान देणारे हुतात्मे हुतात्मा बाबू गेनू सैद यांचं गाव. जशी खेड तालुक्याची ओळख हुतात्मा राजगुरू यांचं जन्मस्थळ, तशी आंबेगाव तालुक्याची ओळख ही बाबू गेनूंचं जन्मस्थळ अशी आहे आणि जुन्नरची ओळख ही शिवजन्मभूमी आहे. परंतु जो विद्यमान खासदार आहे इथं, तो खासदार या ठिकाणी पाच वर्ष, ज्यावेळेस आम्ही दोन हजार वीस साली या ठिकाणी आमच्या हुतात्मा बाबू गेनू युवा प्रतिष्ठान आयोजित पायी प्राणज्योत सोहळा गेली सोळा वर्ष करत असतो आणि त्या सोळा वर्षाचं दशकपूर्ती म्हणून आम्ही या ठिकाणी एक कार्यक्रम घेतलेला आणि त्याला प्रमुख वक्ते म्हणून नितीन बानगुडे पाटील होते. आणि त्या वर्षी आम्ही गावातील सर्व मिलिटरीतील जवान यांच्या आईवडिलांचा या ठिकाणी मोठा सन्मान केला होता. या ठिकाणी जवान चंदू चव्हाण हे सुद्धा आले होते, जे सर्जिकल स्ट्राईकमध्ये पाकिस्तानमध्ये गेले होते चुकून. आणि त्यानंतर अशा गोष्टी काही घडल्या का दुसऱ्या वर्षाला दुसऱ्या वर्षाला आम्हाला आमच्या परिसरातील ज्यांनी ज्यांनी देशसेवा केली यांच्या आईवडिलांचा सन्मान करायचा होता आणि निस्वा निस्वार्थी भावनेने आम्ही या ठिकाणी हुतात्म्याचं कार्य करत असतो आणि जे जे देशासाठी रक्षण करतात त्यांच्या आईवडिलांचा त्यांचा सन्मान करत असतो. तर दुसऱ्या वर्षी आम्ही अमोल कोल्हे यांची तारीख घ्यायला खासदार या विभागाचे, त्याचप्रमाणे एक छान वक्ते बी आहे आणि व्याख्याते बी आहेत. तर आम्ही तारीख घेण्यासाठी त्यांची खूप धडपडत होतो, परंतु त्यांची तारीख काही भेटली नाही. भेटली नाही म्हणजे ते उपलब्धच झाले ना, आमचे फोन सुद्धा उचला नाही. आणि ज्या वेळेस असा प्रश्न पडतो का हुतात्म्याप्रती काय भावना आहे, आता या ठिकाणी सुधीर थोरातांचं जे बलिदान झालं, तो माणूस त्या मैतीला नाही, त्या दसक्रियेला नाही, त्या साडेपाच महिन्याला नाही, त्या वर्ष श्राद्धाला नाही. असा खासदार आपल्या जनतेच्या काय कामाचा? यांचा
कुठंतरी भावनिक नाळ हीच जपली पाहिजे असं यांच्या बोलण्यातून जाणवतंय. खासदारांची कामं त्यांना असं अपेक्षित नाही की फक्त संसदेत व्हायला पाहिजे, आमच्याशी संपर्क पाहिजेच असं यांच्या मतातून जाणवतंय. तुम्ही काय सांगाल याच्यावर?
बरोबर आहे, त्यांच्या मताशी मी शंभर टक्के सहमत आहे. संसदेत खासदारांचं काम आहेच ते, संसदेमध्ये आपल्या भागाचे प्रश्न हिरिरीने मांडलेच पाहिजे, परंतु ते प्रश्न मांडत असताना आपल्या जनतेशी असणारी ही नाळ ही तुटून पण नाही दिली पाहिजे. जनतेला अटॅच पाहिजे माणूस, खासदार कसा असावा पण तो जनतेशी नाळ जोडलेला असावा.
आता इथं तुम्ही पाहत असाल तर त्यांनी जी केलेली कामे, लोकसभेत मांडलेले प्रश्न, यांच्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, आता खासदार शिरूर लोकसभेचे मांडल्यावरती प्रश्न त्यांनी मांडलेच पाहिजेत, कारण त्याच्यासाठीच लोकांनी त्यांना निवडून दिलेले आहे, नाही तर दुसरं कोणाला निवडून दिलं असतं ना. आपले प्रश्न जे आपल्या लोकसभा मतदारसंघातले जे प्रश्न आहेत ते प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी मांडलेच पाहिजेत, परंतु नुसते प्रश्न मांडून उपयोग नाही साहेब. प्रश्न मांडल्यानंतर त्याला तोडगे पण निघाले पाहिजेत, त्या प्रश्नांवरती काहीतरी निर्णय लागले पाहिजेत.
मग आता बैलगाडा प्रश्न सोडवलंच की त्यांनी.
मतदारसंघात कसं आहे, आता बैलगाडा हा विषय खरं तर खूप भावनिक विषय आहे आपल्या उत्तर पुणे जिल्ह्यात. परिस्थिती अशी आहे, खासदार साहेब म्हणतात बैलगाडा प्रश्न मी सोडवला, मी म्हणत नाही का त्यांनी प्रयत्न केले नसतील, परंतु साधारणतः दोन हजार सात साली बैलगाडा शर्यतीला बंदी आली आणि त्यावेळेस शिरूर लोकसभेचे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील होते. मंचर चौक, चाकण चौक या दोन चौकामध्ये खूप मोठाले आंदोलन झाले. आजही शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत बैलगाडा संदर्भातले. आणि अमोल कोल्हे साहेब खासदार हे झाले दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये. आणि खरं तर तीन वेळा त्याच्या अगोदर बैलगाड्यावरची बंदी उठली होती, परंतु कोर्टात काही मॅटर पेंडिंग असल्यामुळे ती ब बंदी कायमची उठू शकली नाही. परंतु कसं झालं, प्रयत्न अगोदर mahesh dada landge असतील, स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे असतील आणि त्याचप्रमाणे सर्व बैलगाडा मालक असतील. हे श्रेय मी असं म्हणत नाही की डॉक्टर अमोल कोल्हेंचा आहे किंवा एकट्या आढळरावांचा आहे किंवा एकट्या महेश लांडगेंचा आहे, हा संपूर्ण सगळ्या बैलगाडा मालकांचा विजय आहे. याच्यामध्ये अमोल कोल्हेंचे पण प्रयत्न असतील, आम्ही म्हणतच नाही का नाही आहेत त्यांचे प्रश्न, परंतु खऱ्या अर्थानं परंतु खऱ्या अर्थानं याच्यामध्ये जर ह्या मुद्द्याला वाचा कोणी फोडायचं काम केलं असेल ना तर लोकनेते शिवाजीदादा आढळराव पाटील, कारण तो माणसातला माणूस आहे हो, जनतेतला माणूस आहे, बैलगाड्यातला माणूस आहे तो.
आता तुम्ही
आज
काल परवा मंचरमध्ये सभा झाली, त्याच्यात त्यांनी कोल्हेंनी असं सांगितलं की माझं पाच वर्षाचं आणि तुमचं पंधरा वर्षांचं हिशोब आजही स्टेजवर एक समोरासमोर आहे, माझी करायची तयारी चर्चा.
खरं तर कसं आहे माहिती आहे का, कोल्हे साहेब जे असे प्रश्न विचारतात ना, हे बालिशपणाचे प्रश्न आहेत.
आजही तसं म्हणायला गेलं, आज विद्यमान खासदार कोण आहेत? डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. त्यांना नैतिक अधिकार नाही आहे शिवाजीरावांना हे प्रश्न विचारायचा, कारण मागच्या तीन पंचवार्षिक झाल्या, पहिली पंचवार्षिक, दुसरी पंचवार्षिक आणि तिसरी पंचवार्षिक. तीनही पंचवार्षिकला लोकांनी, जनतेने, शिरूर लोकसभेच्या जनतेने, माता भगिनींनी शिवाजीराव आढळराव पाटलांना चढत्या मताधिक्याने निवडून दिलेले. आपण पाहू शकाल, चढत्या मताधिक्याने निवडून दिले. पहिल्या पंचवार्षिकला जर शिवाजीरावांनी काम नसतं केलं तर दुसऱ्या क- पंचवार्षिकला त्यांना निवडून दिलं असतं का? नसतं दिलं. पण तीन पंचवार्षिक जर एखाद्या खासदाराला जनता निवडून देते, जनता वेडी आहे का साहेब? जनताला जनतेला सगळं कळतं, कोण कामाचा आहे कोण बिनकामाचा आहे हे सगळं जनतेला कळतं. आणि राहिला प्रश्न आत्ताचं कामाचा, खासदार कोल्हे म्हणतात ना का एका स्टेजवरती यावं बोलावं, कसं आहे माहिती आहे का साहेब, हे फेकाफेकीचे धंदे आहेत. आता सगळ्यांना माहिती आहे की आता निवडणुकीचा कालावधी आहे, निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये प्रचारामध्ये प्रत्येकजण व्यस्त आहे. आम्ही जर कोल्हे साहेबांना म्हणलो तुम्ही या म्हाळुंगे पडवळमध्ये आणि स्टेजवरती एका स्टेजवरती बसून बोला, ते बोलू शकतात का? नाही बोलू शकत. हे फक्त कसं आहे, उडवाउडीत उत्तर देण्यासाठी हे फक्त स्टंटबाजी असते, बाकी दुसरं काही नाही.
खासदारांबद्दल आता इथलचे जे विद्यमान खासदार लय सांगायचं झालं तर चिडी ती अक्षरशः अक्षरशः आमच्या इथलची एक अं, आता एक लहान मुलगी आहे ध्रुवी पडवळ म्हणून, तिची आज चायना या ठिकाणी अं, भारताचं प्रतिनिधित्व करताना गोल्ड मेडल मिळालं तिला. आणि तिला परदेशात ज्यावेळेस जायचं होतं खासदाराची शिफारस लागत होती. तिचे आई वडील, तिचे सर्व नातेवाईक हे विद्यमान खासदारांकडे ना हेलपाटे मारीत होते, परंतु त्यांना शिफारस काही भेटली नाही. माझा एक जवळचा मित्र, ज्यावेळेस आम्ही समाजात कामं करत असतो, कधी ना कधी ही समाजाची कामं आम्हाला या अ, जे राजकीय नेते असतात आम्हाला पक्षाशी घेणं देणं नाही, राजकीय नेत्यांशी घेणं नाही, कोणता पक्ष फुटला याच्याशी घेणं नाही, परंतु समाजाची कामं करताना आम्हाला ज्या नेत्याकडे जावे लागतं समाजाचं काम घेऊन, तो नेता उपलब्ध असणारा असावा. जसे या ठिकाणी दिलीपरावजी वळसे पाटील उपलब्ध असतात, शिवाजीदादा आढळराव पाटील उपलब्ध असतात. ज्यावेळेस सामान्य जनतेला एखादा प्रश्न भेडसावतो, दवाखान्याचा प्रश्न भेडस भेडसावतो, त्यावेळेस या खासदाराला शोधायचं कुठं? हा जे पाच वर्ष गायब झालाय यांनी लोकांकडे लक्षच दिलं नाही. आता त्या कोरोनाच्या काळात आहे ना, ज्यावेळेस आमच्या इथलची लोक भुके मारायला लागले तर त्यावेळेस त्यावेळेस आम्ही अं, प्रत्येक नेत्यांना फोन केले एक सामाजिक काम म्हणून, सामाजिक काम करून का बा आमच्या इथं गोरगरीब कुटुंब आहे, त्यांना काही तुम्ही मदत देता का, त्यांना काही किराणा देता का? परंतु सर्व नेत्यांनी हजर करले. त्यावेळेस शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या वतीने या ठिकाणी जवळजवळ एक लाख वीस हजाराचा किराणा या म्हाळुंगे पडवळ गावामध्ये आला आणि गरीब लोकांना त्या ठिकाणी फुलेवाडी असेल, माझ्या का अजून काही फोटो आहे जे वाटप केलेल्या या ठिकाणी बऱ्याच दानशूर लोकांनी वाटप केलं. मग खासदारांना, विद्यमान खासदारांना त्यावेळेस कुठे गेले होते? ज्या ज्या वेळेस ना लोकांना इथं रेमडेसिवीरची गरज होती, बेड उपलब्ध होत नव्हते, हे डॉक्टर सांगतात स्वतःला. मग हे डॉक्टर नक्की कोणते, गुरांचे डॉक्टर आहे का माणसांचे डॉक्टर आहे? आणि जर माणसांचे डॉक्टर असते तर त्यांनी बेड उपलब्ध करून दिले दिले असते. या ठिकाणी
त्यांनी पाच लाख वॅक्सिन मोफत वाटणारा shirur loksabha मतदारसंघ हा भारतातला स- पहिला मतदारसंघ आहे.
हा.
असंच परवा दिवशी सांगितलं सभेत.
आता ही हास्यास्पद गोष्ट आहे. आम्ही काही राजकीय नेते नाही किंवा मोठे नेतृत्व नाही, परंतु आम्ही ग्राउंड लेवलला काम करत असताना ज्या ज्या वेळेस लोक व्हॅक्सिनसाठी आमच्याकडे यायची आणि केंद्र सरकारने या ठिकाणी लसीकरण मोफत ठेवलेलं, प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रत्येकाला कोरोनाच्या लसी मोफतच मिळाल्यात ना, त्यामुळे त्याच्यात खासदाराचं काय योगदान आहे. आणि राहिला प्रश्न रेमडेसिवीर इंजेक्शन असेल, बेड असेल, आम्ही ग्राउंड लेवलला काम करतो. ज्यावेळेस लोक आमच्याकडे येतात, खासदार का जाती नाही. आणि मग आम्ही काय करतो, आम्ही आमच्या पातळीवर आमचे संबंध, परत आमचे एखाद्या नेत्याशी असणारे संबंध त्याद्वारे सामान्य जनतेला न्याय मिळवून देतो. परंतु खासदार कुठेच दिसले नाही, त्यांनी इंजेक्शन आणली कुठून, का डुप्लिकेट एखादी कंपनी इंजेक्शनाची खोलली ते बी कळा नाही काही.
ते अजून एका ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया समजून घेऊ. बाबा काय सांगाल, आता आमच्यापेक्षा तर खूप राजकारण पाहिले तुम्ही, सुरुवातीपासून आता चालत आलेलं राजकारण, आता तुम्हाला काय वाटतंय का, आता कसं चाललंय राजकारण?
आताच राजकारण आणि पूर्वीचं राजकारण याच्यामध्ये फार मोठी तफावत आहे.
हा,
मी एकोणीसशे बावन्नपासून राजकारणामध्ये, पण राजकारण नाही, मी समाजकारणात होतो. माझं शिक्षण साधं सातवी आहे. पण मी आता जे प्रकार चालू आहे तर हे कसे की पक्ष बदल चालले, एकूण पक्षात तिकडे जातो, कोण तिकडून जातो, कोण इकडून जातो.
मग आता कसं वाटतंय आता हे जे चाललंय राजकारण? हम्म. हम्म.
पण आज परिस्थिती कोल्हे आणि आढळराव यांच्यामध्ये असं साम्य आहे की आढळराव हे खूप गरिबीतून वर आलेले, मी जवळून पाहिले, त्यांच्या वडिलांची खूप अशी गरिबी होती. गरिबीतून हा कोल्हे शेतकरी होते, पण कोल्हे याच्या सहवासामध्ये नव्हते.
कोल्हेही शेतकरीच होते म्हणतायत, शेतकरी पुत्र आहेत म्हणतात.
ते कोल्हे त्यावेळेला खासदार झाले आणि आढळराव त्यावेळेला थोड्या मताहून पडले, पण कोल्हे नंतर या विभागामध्ये लवकर फिरलेच नाही आणि लोकांशी संपर्क आलेला नाही. अशा दिशेनं पण आढळराव हे नेहमी गावामध्ये येणं जाणं, लोकांच्या सह दुःखात सहभागी होणं, अशा दृष्टीनं त्यांची जी प्रतिमा आहे.
आता आढळरावांनी पक्ष बदलला.
आढळरावांनी पक्ष बदलला नाही, बदलावा लागला. त्यावेळेला उद्धव साहेबासह ते नेते होते, पण कुठंतरी त्यांना तो मान सन्मान सहन झाल्यामुळं आढळरावांनी त्यांना रामराम ठोकला आणि ते बाहेर पडले. बाहेर पडल्यानंतर काही का होईना समाजात राहून कामं केली पाहिजे म्हणून आढळरावांनी जरी पदावर नव्हते तरी पण आमच्या विभागामध्ये जवळजवळ शे दीडशे कोटीची कामं ही केलेली आहे आणि त्याचं पॉप्युलरसुद्धा त्यांनी छापून हे जनतेसमोर पुढं ठेवलेलं आहे. अशा दृष्टीनं आढळराव माझ्या मते हे समाजात वागलेले, समाजाची ओळख आहे. अशा दृष्टीनं समाज आज त्यांच्याकडेच ओढ घेणार आहे. अशा दृष्टीने माझं.
तर ज्यावेळेस या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवायचा होता, या ठिकाणी काही ज्येष्ठ आहे आमच्या बरोबरचे, का त्यावेळेस आम्ही या ठिकाणचे जवळजवळ वीस पंचवीस नागरिक अमोल कोल्हे यांचं निवासस्थान कोल्हे मळ्यात आम्ही सकाळी गेलो होतो, इथून दोन गाड्या करून गेलो होतो. आमची अपेक्षा एवढी होती का त्यांनी जर हे विचार पोहोचवण्याचं काम करतात चांगले तर आमच्या ह्या पुतळ्यासाठी थोडाफार निधी देतील अशी अशी आम- आमची अपेक्षा होती. परंतु त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला निधी तर दिला नाही. परंतु इथं या मतदारसंघात अं, त्यावेळेस अं, मंगलदास आप्पा बांदल हे नव्हते, परंतु आम्ही त्यांच्याकडे नुसतं गेलो तर त्यांनी या पुतळ्यासाठी पाच लाख रुपये दिले, या सहा लाख रुपये दिले. आणि या तालुक्याचे आमदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी तो पुतळा बसवण्यासाठी जे सभामंडप लागतं त्याच्यासाठी सात लाख रुपये दिले. आणि स्वतः खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी सुद्धा यांनी सुद्धा कमीत कमी एक लाख रुपयाची देणगी खिशातून दिली खिशातून दिली. हा काही व्यवसाय नाही. आणि आमचं एक ग्रामस्थांचं असं म्हणणं होतं की या ठिकाणी आम्हाला या पुतळ्याच्या ओपनिंगच्या वेळेस आहे ना एक छत्रपती शिवाजी महाराजांचं किंवा छत्रपती संभाजीराजांचं एक महानाट्य करू आपण इथं. आम्ही अमोल कोल्हे साहेबांना हेच सांगत होतो का या ठिकाणी एक महानाट्य करू आणि त्या महानाट्याद्वारे काही निधी जमा होईल. मतदारसंघातलं गाव आहे, ऐतिहासिक गाव आहे, या गा, गा, गावाला पार्श्वभूमी आहे. परंतु त्यावेळेस आम्हाला अमोल कोल्हेंचं उत्तर असं आलं का माझ्या मॅनेजमेंटवाल्यांशी बोलून घ्या, त्या ठिकाणी महानाट्यासाठी काही मानधन लागतं, काही पैसे लागतात, ती माझ्याकडून काही मदत होणार नाही. आणि ज्यावेळेस तुम्हाला जर या मतदारसंघातल्या ऐतिहासिक गावाचं काही घेणं देणं नाही तर तुम्ही विकासन काय करताय? आणि तुम्ही सांगताय का खासदार आहे ना ग- गल्लीत नको दिल्लीत हवाय. अरे गल्लीतले प्रश्न हेच असतात, गल्लीतले प्रश्न, छोटी छोटी कामं, विकास कामं, जे सार्वजनिक प्रश्न असतात, सामान्य नागरिकांचे प्रश्न असतात, हे सोडवायचे कोणी? हे सोडवण्यासाठी तुम्ही ठीक आहे, तुम्ही संसदेत असता, आमदार विधानसभेत असतो, परंतु ज्यावेळेस सामान्य कार्यकर्ते इथं ग्राउंड लेवलला काम करत असतात त्यावेळेस आम्ही कामं घेऊन तुमच्याकडे जातो ना. ज्यावेळेस वैद्यकीय प्रश्न असतात, प्रधानमंत्री अं, आरोग्य निधी असतो, त्यावेळेस खासदाराची शिफारस लागते. माझ्या एका मित्राच्या किडनीच्या ऑपरेशनच्या वेळेस या खासदाराची शिफारस सुद्धा भेटली नाही. त्यावेळेस अं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांच्या वैद्यकीय सहायता निधीतून मंगेश चिवटेंकून जवळजवळ सात लाख रुपयाची तरतूद त्या किडनी प्रत्यारोपणासाठी केली. त्यावेळेस खासदार म्हणून तुम्ही कुठे होते? आम्ही तुमच्या पाठीमागे आठ दिवस फिरत होतो, तुमचं पत्र सुद्धा आम्हाला साधं भेटलं नाही. आणि मग खासदार कशासाठी हवाय आम्हाला? तुम्हाला एक पत्र भेटायला. आणि तुम्ही इथं दहा पाच वर्ष आले नाही, मतदारसंघात आले नाही. बारा डिसेंबरच्या दिवशी तुम्ही नारायणगावला अं, एक लग्न होतं, त्या लग्नात मिरवणुकीत नाचताय आणि या ठिकाणी आम्ही आमंत्रण देऊन पत्रिकेत नावं टाकून कंटाळलो. इथं इथं तुमचे कार्यकर्ते ग- त्यावेळेचे त्यावेळेचे इथं भांडणं येतात, कोल्हे साहेब येतात, कोल्हे साहेब येतात. अरे कोल्हे साहेब तुमचा कुठे? कोल्हे साहेबांनी जर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पोहोचवण्याचं काम करतात, तसंच आमच्या म्हाळुंगे पडवळ गावामध्ये हुतात्मा बाबू गेनू सैद यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन देशासाठी बलिदान दिलं. मग तुम्हाला ते बलिदान आठवलं नाही का पाच वर्षात? दादा इथं दरवर्षी या ठिकाणी आहे ना अं, कार्यक्रमाला बारा डिसेंबरचं अं, बलिदान दिवसाचं स्मरण करण्यासाठी या ठिकाणी येतात. दिलीपरावजी वळसे पाटील या, या ठिकाणी येतात. आपण हे जे स्मारक पाहतोय या ठिकाणी अं, स्मारक जरा दाखवा.
या ठिकाणी ही स्मारक ही फक्त आढळराव पाटलांची पुण्य आहे आणि श- या दिलीपरावजी वळसे पाटील यांची पुण्य आहे. आज राज्यात असं स्मारक नाही, फक्त का तर त्यांना हुतात्म्याबद्दल जाण आहे आणि या खासदाराला काही जाण नाही. मी तमाम जनतेला एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आव्हान करतो का या ठिकाणी आपल्याला जनतेतीलच खासदार का जनतेची जो कामं मार्ग लावीन आणि जनतेसाठी जो उभा राहील आणि चोवीस तास उपलब्ध असेल, मग कोणताही आपल्यावर संकट असू द्या, आपली वैद्यकीय मदत असू द्या, उद्या कोरोनासारखा कोणताही महाभयंकर आजार असू द्या, घरात लपणारा खासदार नकोय तर जनतेत काम करणारा खासदार हवाय, म्हणून आढळराव पाटील योग्य आहे खासदार.
कोल्हेंचं सर्वात महत्त्वाचं काम येतं, तेही भाषणं सांगत असतात, त्यांचे समर्थकही सांगत असतात की त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास एकशे सत्तावन्न देशात पोहोचवला, तेही एक प्रकारे चांगलं कामच आहे. दुसरं त्यांच्या म्हणण्यातून येतं की खासदार हा गल्लीत काम करणार नसावा, हा दिल्लीत काम कर अं, दिल्लीत काम केलं पाहिजे.
हे बरोबर आहे, त्यांनी एकशे सत्तावन्न देशामध्ये शिवाजी महाराजांचा इतिहास पोचवला, याच्याबद्दल वाद नाही, चांगलं काम आहे आणि त्याबद्दल जनता त्यांचा नक्कीच आभारी आहे. परंतु गल्लीत अ, खासदार नसावा असं म्हणणं हे चुकीचं आहे. आपण आपलं पाहिलं, पूर्वी रामभाऊ म्हाळगेसारखे, मधु दंडवतेसारखे उत्कृष्ट संसदपटू पटू होते, ते संसद हलवत टाकायचे. बॅरिस्टर नाथ पै सारखा माणूस जवाहरलाल नेहरू ज्या वेळेला पंतप्रधान होते, त्यांचं भाषण चालू झालं का जवाहरलाल नेहरू पूर्ण भाषण ऐकायचे. इतके मोठमोठे संसदपटू आपण पाहिले, पण ते आपल्या मतदारसंघामध्ये नेहमी कनेक्ट राहायचे. मी एकोणीसशे ऐंशी साली ठाण्यामध्ये होतो, त्यावेळेला पहिल्यांदा रामभाऊ म्हाळगी सत्याहत्तर साली निवडून आले आणीबाणीनंतर. तर त्यावेळेला मी पाहिलं का रामभाऊ म्हाळगी हे अधिवेशनाच्या अगोदर संपूर्ण मतदारसंघात फिरायचे. अधिवेशन झाल्यानंतर अधिवेशनामध्ये जे जे प्रश्न आहेत ते मांडले, कोणते सुटले कोणते नाही हे सांगत फिरायचे. असे मोठमोठे संसदपटू जनतेशी कनेक्ट करायचे, कनेक्ट असायचे. परंतु हेच एकमेव खासदार असे आहेत का जे काही लग्न समर्थन आहे, हे पटत नाही का दिल्लीत मग काम आहे म्हणून गल्लीत जायचं नाही. अहो, ज्या जनतेने तुम्हाला निवडून दिलं त्यांच्यामध्येच तुम्ही जायचं नाही म्हणजे हा कसला प्रकार आहे? बरं, एका गावाची ओरडणे अख्खा मतदारसंघ तुम्हाला ह्याच गोष्टींनी विचारतोय का तुम्ही पाच वर्ष कुठं होतात, पाच वर्ष कुठं गायब झाला होता? तर हे बरोबर नाही, पटत नाही ना. याचा अर्थ तुम्हाला जनतेशी काय संबंध नाही, फक्त नि- निवडून आले की दहा पाच भाषणं जे पार्लमेंटमध्ये करायची, दहा पाच पत्र कोणत्या तरी मंत्र्यांना द्यायची, त्याचे फोटो व्हायरल करायचे, पण त्याचं आउटपुट काय हा मोठा प्रश्न आहे. खरं तर आमची फार मोठी अपेक्षा होती या खासदारांकडून. आम्ही गेल्या इलेक्शनला अमोल कोल्हेंचं फार मोठं काम केलं. मी स्वतः ह्या गावामध्ये अमोल कोल्हेंसाठी घरोघर फिरलो आणि चांगलं मताधिक्य आम्ही ह्या गावामधून सुद्धा दिलं. आम्हाला अशी अपेक्षा होती का हा खासदार तरुण आहे, हुशार आहे, चांगला अं, आपलं मत मांडणार आहे, हा काहीतरी ह्या मतदारसंघाला न्याय देईल, लोकांना काहीतरी अपेक्षा त्यांच्याकडून होती. परंतु प्रत्यक्षात पाहिले तर ते कधी झाले नाही. आम्ही स्वतः कितीतरी वेळा प्रयत्न केले, यांनी हुतात्मा बाबू गेनूंच्या गावामध्ये यावं, बाबू गेनूंच्या पुण्यतिथीला यावं, बाबू इथं ऑगस्ट क्रांती दिनाला यावं, आमच्या बैलपोळ्याला यावं. इतकंच नव्हे तर वेताळबा महाराजांची मोठी यात्रा असते इथं, त्या यात्रेला यावं, परंतु हा माणूस कधीच आला नाही. या खरं तर हा सगळा आमच्या कार्यकर्त्यांचा अपमान आहे, ह्या भूमीचा अपमान आहे, ह्या हुतात्म्यांचा अपमान आहे असं मला वाटतं.
तुम्ही कुठेतरी शिवसैनिक होते, पक्षाचं चांगल्या पद्धतीने काम केलंय. आता जे मत हे केलं जाते की सर्वत्र हा चर्चेचा विषय होतो की गल्लीत काम नसावं, दिल्लीत काम असावं, दसक्रिया, अंत्यविधी, लग्न सोहळे किंवा तुमच्या काय सुखदुःखाची ही खरं वास्तविक पाहता खासदारांची कामं नाही आहेत. ही भावनिक ती जी जपण्याचं काम हे खासदारांचं नाही. पण आता तुम्ही हे पाहिलं तर खासदार मत मागता नाही, ते तसेच मागतायत, स्वाभिमान, निष्ठा, गद्दारी. आता ते तिथं भावनिक करूनच मत मागतायत असं आपल्याला वाटत नाही का?
शंभर टक्के तुमच्या म्हणण्याला अर्थ आहे. खरं तरी पहा, आम्ही शंभर टक्के शिवसैनिक होतो आहे आणि पुढे राहू. पाठीमागच्या पंचवार्षिकला पराजय पराभव झाल्याच्या नंतर शिवाजीदादांनी पायाला पानं बांधली, जनतेत मिसळला. कोरोना काळामध्ये स्वतःला दोन वेळा कोरोना झाला तरी पण जनतेत गेले, जनतेची कामं केली, त्या कामांचा पाठपुरावा केला, कोट्यवधी रुपयाचा निधी shirur loksabha मतदारसंघासाठी आणला. आणि जनतेची जनतेची अशी इच्छा होती की मागचा पराजय हा अपघात होता आपला, आपण परत नव्या जमाने नव्या जोमाने खासदारकीची निवडणूक लढवावी, त्यासाठी शिवाजीदादा सज्ज झाले. परंतु तिकिटाचा प्रश्न होता. तिकीट हे जागा ही राष्ट्रवादी काँग्रेसला shivajirao adhalrao patil हे एकनाथ शिंदे गटाचे शिवसेनेचे मूळ शिवसेनेचे असल्यामुळे तिकीट कोणाकडून घेणार? परंतु कसं आहे, अपक्ष लढायला ती आमदारकीची निवडणूक नाही आहे, यंत्रणा लागते, यंत्रणा खूप मोठी लागते याच्यासाठी.
अपक्ष म्हणून लढले असते.
आणि सहा तालुके पिंजायचे, सहा तालुक्यामध्ये साडेचार हजाराच्या वर गावं आहेत, प्रत्येक गावामध्ये यंत्रणा लागते. अपक्ष निवडणूक शक्य नव्हती, त्यामुळे एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस,
त्यांचा असं आहे दांडगा जनसंपर्क आहेच ना, कारण तेच म्हणत असत.
दांडगा जनसंपर्क असून उपयोग नाही. शंभर टक्के आपल्याशी सहमत आहे मी, दांडगा संपर्क आहेच, परंतु नुसता दांडगा संपर्क असून उपयोग नाही. काम करणारी यंत्रणा प्रत्येक गावामध्ये बूथ प्रमुख लागतात, पोलिंग एजंट लागतात, सगळ्या गोष्टी कार्यकर्ते लागतात. कार्यकर्त्यांचा मोठा संच लागतो, मतदारांपर्यंत पोहोचलं पाहिजे, मतदाराला घरातून काढून पोलिंग बूथपर्यंत आणलं पाहिजे, वोटिंग करून घेतलं पाहिजे. यासाठी यंत्रणा खूप महत्त्वाची असते आणि अपक्ष निवडणूक लढवणं यंत्रणा ही पुरेशी पडत नाही.
आता ही यंत्रणा जी चालवते ती नॉर्मली कार्यकर्ता चालवत असतो पक्षी.
बरोबर, शंभर टक्के.
आता हे जे दोन चार वर्ष झालेत जी राजकारणाची वास्तविक आता खिचडी झाली, तर त्याच्यात हा कुठंतरी जो मतदान यंत्रणा राबवणार आहे, म्हणजे जो मतदान बाहेर काढणार आणि मतदान करून घेणार, हा प्रत्येक पक्षात कार्यकर्ता असतो, तर हा कार्यकर्ता कुठेतरी पिचला गेला असं नाही वाटत का आपल्याला?
अच्छा, शंभर. तुमच्या म्हणण्याशी तुमचं म्हणणं बरोबर आहे. कार्यकर्ता थोडासा नाराज आहे, नाही असं नाही, शंभर टक्के नाराज आहे, परंतु ही नाराजी शंभर टक्के दूर होईल, कारण लोकांना माहीत आहे की आपल्याला आजचं पाहून जमणार नाही, आपल्याला केंद्रात पाहिलं पाहिजे, आपल्या घराचं पाहून जमणार नाही, आपल्या तालुक्याचं पाहून जमणार नाही. आज ही निवडणूक ही निवडणूक काय आमदारकीची नाही किंवा ग्रामपंचायतीची नाही, ही निवडणूक देशाचा प्रतिनिधी ठरवण्याची आहे. खरं तर आजला आपण पाहतो नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून जी कामं होतात किंवा देशाचे परदेशाचे प्रश्न सोडवले जातात, हा एकमेव माणूस असा आहे की ते त्याच्यावरतीच जवळजवळ पंच्याहत्तर ऐंशी टक्के जनतेचा विश्वास आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी साहेबांना निवडून देण्यासाठी शंभर टक्के जनता एकत्र येईल.
हा पण आता कोल्हे म्हणतात की ही निवडणूक मोदी विरुद्ध शरद पवार, उद्धव ठाकरे आणि maharashtra अशी आहे, maharashtraच्या अस्मितेची आहे.
नाही, या मी मी याच्याशी सहमत नाहीये.
आपण कसं पाहतो त्याच्यात?
ही कोल- कोल्हे साहेब म्हणतात ना, नरेंद्र मोदी विरुद्ध अं, राहुल गांधी अशी ही निवडणूक आहे. आपण जर साधारणतः दोन प्रश्न कोणत्या पण जनतेला विचारा, तुम्ही कोणाला पण विचारा, पंतप्रधान तुम्हाला कोण हवा, राहुल गांधी हवा की नरेंद्र मोदी हवा? ऐंशी टक्के लोकांचं उत्तर हे नरेंद्र मोदी असेल. कारण मोदी साहेब आपण देश देश आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. आज प्रथमतः राष्ट्र असतं, प्रथम राष्ट्र असतो, नंतर maharashtra असतो, नंतर आपलं गाव असतं आणि नंतर आपलं घर असतं. सगळ्यांनी सर्व जनतेने हा विचार केला पाहिजे आणि देशाचं नेतृत्व कोणाच्या हातात द्यायचं याचा प्रश्न केला पाहिजे.
प्रथम राष्ट्र नंतर maharashtra, म्हणून कुणी किती सांगितलं की ही निवडणूक जरी नरेंद्र मोदी विरुद्ध शरद पवार, उद्धव ठाकरे आणि maharashtra अशी असली तरी यांना असं सांगायचं की ही निवडणूक ही नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशीच आहे, कारण ही निवडणूक केंद्राची आहे, केंद्र विरुद्ध राज्य अशी नाही. पात्रा political खिचडी.